Kolhapur दक्षिण मतदारसंघातील नागरिक आणि महिलांना खरेदी, मनोरंजन आणि स्पर्धा यांचा आनंद मिळावा यासाठी खासदार प्रेमी दक्षिण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. बुधवारी सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. Kolhapur आतील जरगनगर इथं खासदार प्रेमी दक्षिण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. दोन दिवस चालणाऱ्या महोत्सवाला बुधवारी सायंकाळी सुरुवात झाली. भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, जिल्हा परिषद अध्यक्षा सौभाग्यवती शौमिका महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत या महोत्सवाला प्रारंभ झाला. यावेळी बोलताना अरुंधती महाडिक यांनी दक्षिण मतदारसंघातील नागरिक आणि महिलांसाठी हा महोत्सव आयोजित केला असून त्याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी महापौर सुनील कदम, सुहास लटोरे, किरण नकाते, सुहास देशपांडे, शेखर कुसाळे, रुपाराणी निकम, गीता गुरव, अशोक रेडेकर यांच्यासह आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. उद्घाटनानंतर खाद्यपदार्थांचे स्टॉल आणि गृहोपयोगी वस्तूंच्या स्टॉलवर नागरिकांनी गर्दी केली होती. झंकार बीट्स या सुतारबंधूंच्या ऑर्केस्ट्रानं गीत संगीताची मैफल सादर केली. या मैफिलीलाही नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.